नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद अकोला यांच्यामार्फत आरोग्य सेवक पन्नास टक्के हंगामी क्षेत्र फवारणी कर्मचारी या पदाकरिता कागदपत्रे पडताळणी संबंधीची अधिकृत अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कधी तुम्हाला डी व्हीकरिता बोलवण्यात आलेलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा, अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी अकोला जिल्हा परिषद मार्फत विद्यार्थी मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यानुसार आपल्याला पाहायचं आहे डी व्हीकरिता तुम्हाला कधी कोठे बोलवण्यात आलेले आहे आणि कोणत्या दिवशी आणि किती वाजता बोलवण्यात आलेलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर पहा, आरोग्य सेवक पन्नास टक्के हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या संवर्गास दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मूळ शैक्षणिक दस्तावेज तपासणी करणे बाबत उमेदवारांची यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता आपण ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊया, जेणेकरून त्यासंबंधी आपल्याला अधिक माहिती जी आहे ते पाहता येईल. ओके, सो ही पी डी एफ मी डाउनलोड करून घेतलेला आहे. यामध्ये पहा विद्यार्थी मित्रांनो, उमेदवारांचे नाव देण्यात आलेले आहेत. जे उमेदवार डी व्हीकरिता पात्र ठरलेले आहेत अशा उमेदवारांचे नाव या ठिकाणी या यादीमध्ये आहेत. तुम्हाला चेक करायचं आहे तुमच्या नावाचा समावेश या लिस्टमध्ये आहे का. ठीक आहे, जर तुमच्या नावाचा समावेश या यादीमध्ये असेल तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला कागदपत्रे पडताळणीकरिता दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कागदपत्रे पडताळणीसाठी तुमचे जे काही मूळ शैक्षणिक दस्तावेज अर्थात जे काही डॉक्युमेंट आहेत ते तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे कागदपत्रे पडताळणीकरिता. आता कोठे बोलवण्यात आलेलं आहे तर पहा, या ठिकाणी मूळ शैक्षणिक दस्तावेज तप तपासणी ही जिल्हा प्रश प्रशिक्षण केंद्र चौधरी हायस्कूलच्या मागे रतनलाल प्लॉट टावर चौक अकोला या ठिकाणी करण्यात येणार आहे. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी ज्या उमेदवारांना ॲड्रेस माहिती नाही त्यांनी गुगल मॅपच्या साहाय्याने त्या ठिकाणी जायचं आहे. जिल्हा प्रशिक्षण केंद्र चौधरी हायस्कूलच्या मागे रतनलाल प्लॉट टावर चौक अकोला या ठिकाणी मूळ दस्तावेज पडताळणी केली जाणार आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद अकोला यांच्यामार्फत उमेदवारांना आवाहन करण्यात आलेले आहे. जवळपास अठ्ठ्याऐंशी उमेदवार या ठिकाणी आहेत. अठ्ठ्याऐंशी उमेदवारांना कागदपत्रे पडताळणीकरिता बोलवण्यात आलेले आहे. आफ्टर that document verification तुमच्या नावाच्या समोर या शेरामध्ये जे काही रिमार्क आहे ते या ठिकाणी तुम्हाला पाहावयास भेटेल. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा रिझल्ट देखील या ठिकाणी लवकरात लवकर लागेल. जसे अपडेट येईल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन रिझल्टच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन रिझल्ट तुमचं पार पडल्यानंतर ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत नक्कीच शेअर करेल. ठीक आहे, तर पहा या महत्त्वपूर्ण अपडेट येत आहे. तुम्ही ज्या जिल्हा परिषदेसाठी अप्लाय केलं असेल त्या जिल्हा परिषदेची अधिकृत वेबसाईट तुम्ही चेक करत राहायचं आहे. तसेच मेल देखील तुम्हाला चेक करत राहायचं आहे. मेलमध्ये स्पॅम फोल्डर हा चेक करायचा आहे, त्यावरती अपडेट जे आहे ते येत आहे. ठीक आहे, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.